Preview.
नमस्कार, आपण पाहत आहात just call me news twenty four Solapur. मी हेमंत निंबर्गी सर. आम्हालाही मंत्री करावे म्हणून गाढवांनीही मोर्चा काढला. सोमवारी विधानसभेचे जेव्हा निकाल लागले त्यानंतर ना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी शपथ घेतली. त्यानंतर बाकीच्या राहिलेल्या मंत्र्यांचा विस्तार कधी होणार अशा बातम्या रंगू लागल्या होत्या, परंतु अधिवेशनापूर्वीच हा विस्तार होणार आहे असं कळवण्यात आलं आणि सोमवारी तो विस्तार झाला. त्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये बऱ्याचशा निवडून आलेल्या आमदारांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना असं वाटत होतं की आमच्या नेत्याला संधी मिळावी, लाल दिव्याची गाडी मिळावी. इच्छा व्यक्त करणं ह्यात काय गैर नाही आहे आणि जर कोण जर मंत्री जर झाला तर नक्कीच त्या आमदाराला, त्यांच्या कार्यकर्त्याला, त्यांच्या घरच्याला नक्कीच अभिमान वाटतो, त्या गावाला सुद्धा खूप अभिमान वाटतो का तर यापुढे सोलापूरचा काहीतरी विकास होईल. म्हणून सोलापूरच्या आमदाराचे नेते, कार्यकर्ते वगैरे आहेत त्यांना पण खूप आनंद वाटला वाटला जेव्हा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि असं लक्षात आलं की सोलापूरला कुठलंही मंत्रिपद मिळालं नाही किंवा सोलापूरला डावलण्यात आलं. मग आमच्या काही पत्रकार बंधूंनी अभ्यास न करता लगेचच बातम्या रंगवायला सुरुवात केल्या की सोलापूरला लॉलीपॉप दाखवण्यात आलं, सोलापूरला गाजर दाखवण्यात आलं, अशा निळ्या प्रकारच्या बातम्या रंगवण्यात आल्या. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पत्रकार बंधूंनी सुद्धा विचार करून तथ्य आणि सत्य हे दोन्ही मांडायला पाहिजे. नुसतं सत्य सांगण्यात अर्थ नाही आहे. सोलापूरला मंत्रिपद मिळालं नाही हे सत्य बरोबर आहे, पण त्यामागचं तथ्य काय आहे हे पण जाणणं फार महत्त्वाचं आहे. मागच्या टर्मला सोलापूरला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पालकमंत्रीपद मिळालं होतं दोन हजार चौदा साली जेव्हा महायुतीचं सरकार होतं त्यावेळेस विजयकुमार देशमुख यांना पालकमंत्रीपद तसेच सुभाष देशमुख यांना सहकार मंत्रीपद मिळालं होतं. त्या पाच वर्षामध्ये काय विकास झाला हे सगळ्या सोलापूरकरांना माहीत आहे, त्यामुळं सर्व सोलापूरकर नाराज आहेत.
यावेळेस त्यांना तिकीट दिलं हेच नशीब आहे, महत्त्वाची गोष्ट म्हणजे. आणि नवीन कार्यकर्ते असताना सुद्धा त्यांना तिकीट दिलं नाही, पण ह्यांनाच तिकीट दिलं. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, निवडून पण आले, त्याबद्दल त्यांचं पण अभिनंदन, आम्हाला अभिमान वाटतो. त्याचबरोबर जे नूतन आमदार आहेत, जे दोन टर्म नगरसेवक होते श्री देवेंद्रजी कोठे, सगळ्यांना असं वाटत होतं की देवेंद्रजी कोठेंना संधी मिळावी, परंतु सांगायची गोष्ट म्हणजे देवेंद्रजी कोठे यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि त्यांना तिकीटही दिलं होतं. ही जमेची बाजू आहे. ते निवडून पण आले, ही पण चांगली गोष्ट आहे. ते जर मंत्री झाले असते तर आम्हाला पण अभिमान वाटला असता. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे. देवेंद्रजी कोठे यांचं काम चांगलं आहे, अभ्यास सगळं आम्हाला पण माहीत आहे, सर्व सोलापूरकरांना पण माहीत आहे. परंतु महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस देवेंद्रजी कोठे यांना मध्यमधून आमदारकीचे तिकीट देण्यात आलं त्यावेळेस जुने जे भाजपचे कार्यकर्ते होते नक्कीच त्यांच्यावर अन्याय झाला, ते पण नाराज झाले, दुखावले गेले. परंतु भाजपकडं काही संस्कार नावाचा प्रकार आहे, त्यामुळं कुणीही आंदोलन केलं नाही, नाराजी नाटक केलं नाही. कालसुद्धा जेव्हा कळालं की सोलापूरला कुठलंही मंत्रिपद दिलं नाही, काय नाही, त्यावेळेस कुठल्याही नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं नाही आहे किंवा जाळपोळ केली नाही आहे किंवा कुठं जोडेमार आंदोलन केलं नाही आहे. ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे. आणि या अगोदर सोलापूरकरांनी सोलापूरचे सुपुत्र म्हणून श्री सुशीलकुमार शिंदे यांना मुख्यमंत्री केलं, केंद्रीय गृहमंत्री केलं. त्यावेळेस सोलापूरचा विकास होईल अशी अपेक्षा होती, पण सोलापूरचा विकास काहीच झालेला नाही आहे. म्हणून सोलापूरकर खूप नाराज होते. म्हणजे असं म्हणलं जातं की भाकरी जर नाही फिरवली तर ती करपते, भाकरी फिरवावी लागते. तसं सोलापूरकरांनी परत ना पुन्हा भाजपवर विश्वास ठेवला आणि ह्या दोन्ही आमदारांना निवडून दिलं. दोन हजार चौदा साली ते मंत्री पण झाले, परंतु त्यांच्याकडनं खूप सोलापूरकरांच्या अपेक्षा होत्या, पण साधा पाण्याचा प्रश्नसुद्धा सुटलेला नाही आहे. त्यामुळं सोलापूरकर खूप नाराज आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्यावेळेसुद्धा लोकांना असं वाटलं की पालकमंत्रीपद जे आहे, पालकमंत्रीपद हे चंद्रकांत दादाला मिळेल अशी सूत्रांकडून माहिती आहे, राजकीय वर्तुळात चर्चा पण आहे. परंतु पालकमंत्री म्हणजे एक जबाबदार व्यक्तिमत्व असतं, एक कुटुंब प्रमुख असतो, त्यांचं पद हे खासदारापेक्षा खूप मोठं असतं. मागं जर आपण पाहिलं, मागं जेव्हा पालकमंत्री सोलापुरात आले होते, चंद्रकांत दादा पाटील असू दे किंवा अजून बाकीचे असू दे, त्यावेळेस कार्यकर्त्यांनी, विरोधकाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना काळं फासणे, त्यांच्या अंगावर शाई फेकणे, त्यानंतर आमच्या आमदार म्हणजे आता जे खासदार आहेत प्रणिती शिंदे यांनी त्यांचा चंपा म्हणून असा उल्लेख केला होता आणि हशा पिकवला होता. त्यांनी जरी दोन मिनिटं हशा पिकवला तर त्यांनी सुद्धा थोडंसं विचार करायला पाहिजे होतं की आपले वडीलधारी व्यक्ती आहेत, वडीलधारी व्यक्तीबद्दल आपण बोलू नये. आणि नक्कीच आमदार आणि खासदारापेक्षा पालकमंत्रीपद हे खूप मोठं आहे. वडीलधारी माणसाचा आदर करावा हे त्यांना कळायला पाहिजे होतं. आमदार प्रणिती शिंदे आता जे खासदार आहेत, म्हणजे खासदार प्रणिती शिंदे आता म्हणावं लागेल, खासदार प्रणिती शिंदे यांचं काम खूप चांगलं आहे, खूप म्हणजे खूप चांगलं काम चांगलं आहे, नव्याण्णव टक्के काम चांगलं आहे, पण एक टक्का असं काहीतरी ते बोलतात, बेतालवर वक्तव्य करतात आणि त्यामुळं संपूर्ण जे चांगलं काम केलेलं आहे त्या कामावर पाणी पडतं. त्यांनी जे काम केलेलं आहे त्याबद्दल आम्हाला पण अभिमान आहे, पण कधी कधी त्या खूप बेताल वक्तव्य करतात, त्यामुळं सोलापूरकरांमध्ये खूप नाराजी आहे. मध्ये त्या चंद्रकांतदादा पाटील यांच्याबद्दल तर बोलल्याच, त्याचबरोबर असं सुद्धा म्हणाल्या होत्या की विमान कसं उडतंय बघतेच, परंतु आता लवकरच जवळ आलेली तारीख आहे, तेवीस तारखेला विमान उडत आहे. कुठल्याही सोलापूरच्या लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केला नाही, परंतु सोलापूर विचार मंच आणि विकास मंच यांच्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केला, म्हणजे सामान्य लोकांनी प्रयत्न केला, सामान्य लोक एकत्र आले आणि आता विमानाला सुरुवात होते, म्हणजे तेवीस तारखेला विमान सुरू होत आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांनी लोकांच्या हितासाठी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना लोकांपासून सुटका व्हावी म्हणून संरक्षण दिलं जातं, ही फार मोठी शोकांतिका आहे. किंवा त्यांच्यावर शाई फेकणे, त्यांच्या त्यांना काळं फासणे अशा जेव्हा घटना घडतात त्यामुळं पालकमंत्री सोलापूरला याला घाबरतात, दचकतात. कारण का तर हे चुकीची गोष्ट आहे. आणि राजकारणामध्ये कोण कोणाचे शत्रू नसतात, असे मित्र नसतात, एकमेकावर आरोप करतात, इतक्या खालच्या पातळीला जातात. आपण बघितलेलं आहे सभागृह विधानसभावर आरडाओरडा का एकमेकावर अंगावर जाणे, माईक फेकणे अशा बऱ्याचशा घटना अगोदर घडलेल्या आहेत. सोलापूर महापालिका तर ह्यासाठी बदनामच आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा घटना घडलेल्या आहेत आणि आरोप प्रत्यारोप झाले. मध्ये माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस फडणवीस जे आता जे मुख्यमंत्री आहेत त्या फडणवीस साहेबांबद्दल मी तुमचं तोंड पाहणार नाही, तुम्ही राहील किंवा मी राहील असं उद्गार काढले होते आणि काल जाऊन त्यांनी भेटले आहे. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे ते सुद्धा अडीच वर्ष मुख्यमंत्री होते, त्यांच्या कालावधीमध्ये अडीच वर्षामध्ये त्यांनी दोन ते तीन दिवस सभागृहामध्ये आले असतील हे सगळ्याला माहीत आहे. आणि अलीकडं एक अशी फॅशन झाली आहे सगळ्यांनाच, वर्क फ्रॉम होम. मला असं वाटतं की सगळेजण वर्क फ्रॉम होम करतात. कोरोनाच्या काळामध्ये बरेचसे लोक वर्क फ्रॉम होम काम करत होते, त्यांनी पण वर्क फ्रॉम होम काय होतं बघू म्हणून काम केलं असेल असं मला वाटतंय. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या काळामध्ये सुद्धा काहीच कामं झालेली नाही आहेत आणि मध्ये नंतरनं सरकार पडलेलं आहे आणि काल लगेच ते भेटायला गेले. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी, राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरदजी पवार साहेब यांचा परवा वाढदिवस होता, त्यावेळेस अजितदादा आणि त्यांच्यात एवढे भांडण झाले, वादविवाद झाले, आरोप प्रत्यारोप झाले, अजितदादा वेगळे झाले आणि यु-, महायुती सरकारमध्ये दाखल झाले, ते सहभागी झाले. त्यामुळे काका आणि पुतणी यांचा वाद खूप मोठा गेला. परंतु परवा ते जेव्हा गेले सर्वांच्या भुया उंचावल्या की सर्वजण असे वाटले की अजितदादा पुन्हा जाणार का, अशा चर्चा लागल्या, पत्रकारांनी सुद्धा निराळ्या बातम्या पेरल्या. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला असं वाटतं की पवारसाहेबांचं अभिनंदनच करावं लागेल, कारण का तर पवारसाहेबांनी आता परवा असं एक विधान केलं होतं की मी पण सरकारमध्ये सामील होणार आहे, मग भाजपासोबत सत्तेत जायचं का अजितदादासोबत जायचं यावर कार्यकर्त्यांची चर्चा सुरू आहे. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे पवारसाहेब बोलतात एक, करतात एक, कधी काय करतील हे सांगता येत नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते त्यांच्या जवळ असतात, कुठलाही पक्ष असू दे किंवा कुठलाही नेता त्यांच्या जवळ असतो त्याला ते संपवूनच टाकतात. उदाहरण द्यायचं झालं तर पूर्णपणे त्यांनी शिवसेनेला, उद्धव ठाकरे शिवसेनेला संपवलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे बाळासाहेबांचे विचार होते ते विचार आज राहिलेले नाही आहेत. पण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि हिंदू हृदय सम्राट माननीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. कुठे ते बाळासाहेब, कुठे त्यांचे विचार, असे बाळासाहेब पुन्हा होणे नाही आणि कुठं उद्धव ठाकरे साहेब यांच्यामध्ये फार फरक आहे. परंतु पवारसाहेबांनी काय केलं की जे उद्धवजी, जे बाळासाहेब सोनिया गांधीजींना विरोध करत होते, ज्या बाळासाहेबांची कट्टर हिंदुत्ववादी म्हणून शिवसेना होती, ते हिंदुत्व कुठे गेलं? ते हिंदुत्व पार उद्धव ठाकरेंनी धुळीस मिळवलेलं आहे. म्हणजे शरद पवार साहेबांनी काय केलं की उद्धवजींना सोनियाजींच्या पायापाशी लोटांगण घालायला लावलं आणि असं करत करत हिंदुत्वाचा प्रचार सोडून बाकीचा प्रचार करायला लावला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुस्लिम मतं मिळवण्यासाठी मुसलमानाबद्दल आपुलकी दाखवणारे वक्तव्य करणे, हिंदूंना कमी लेखणे, असे बरेच काहीतरी वक्तव्य करायला लावले. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं करत करत परवा शरद पवार साहेबांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना शिवसेना गेली, त्यांचं चिन्ह गेलं, पक्ष गेला, सगळं असं झालं आणि अक्षरशः उद्धव ठाकरे यांना संपवलं आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याबद्दल खरंच पवार साहेबांचं अभिनंदन करायला पाहिजे. पवार साहेब, गॉड तुझी ग्रेट हो. कारण का तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजपर्यंत पत्र म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे राजकारणातील भीष्माचार्य म्हणून पवार साहेबांची ओळख आहे. त्या पवार साहेबांनी करून दाखवलं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी बरेचसे वक्तव्य वगैरे केली, बरेचसे वादविवाद झाले, परंतु त्यांनी करून दाखवलं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता शिवसेनेची खूप मोठी कोंडी झालेली आहे की महापालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता येते का नाही अशी सर्वत्र चर्चा आहे आणि त्यामुळं उद्धवजींना खूप मोठी भीती वाटत आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आता खूप मोठी भीती वाटत आहे की आपली आता महापालिकेत सत्ता येतील का नाही अशी भीती वाटत आहे, म्हणून त्यांनी आता स्वबळाचा नारा दिला आहे. हे झालं. आता मंत्रिपद सगळ्यांनाच वाटतं, सगळ्या आमदार निवडून आलेल्या आमदारांना वाटतं की मला मंत्री व्हावं, त्यांची इच्छा आहे, त्यांचं स्वप्न असतं. तसेच त्यांच्या कार्यकर्त्याचं पण स्वप्न असतं की आमच्या नेत्यांनी मंत्री व्हावं.
कधी कधी असं होतं की लक म्हणायचं किंवा कर्मधर्म संयोगाने किंवा सुदैवाने किंवा योगायोगाने एखाद्या आमदाराला मंत्रिपद मिळतं आणि तो भाग्यवान ठरतो. पण निवडून आल्यानंतर काम करणं हे त्याचं काम आहे. परंतु सोलापूरच्या मंत्र्यांनी काय काम केलं ते त्यांना माहीत आहे, सगळ्या लोकांना माहीत आहे, सगळ्या सोलापूरकरांना माहीत आहे. त्यामुळे सोलापूरांच्या पदरी निराशा सोलापूरला फक्त लॉलीपॉप दिला असं मी तर म्हणू शकत नाही. का मंत्रिपद दिले नाही म्हणून त्यांनी सुद्धा काही भांडले नाहीत, कारण त्यांना पण माहीत आहे ही अंदर की बात आहे. दुसरं सांगायची गोष्ट म्हणजे सगळ्यांनाच वाटू लागलं की आता मला पण मंत्री व्हावं. परवाच म्हणजे कालची गोष्ट, अजितदादांचे जवळचे निष्ठावंत असे छगन भुजबळ छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळालं नाही म्हणून लगेच त्यांनी वारे दादा क्या वादा कसला दादा असले संभाव व्यक्त केले आणि चर्चेला उधाण आलं. आणि छगन भुजबळ यांच्या कार्यकर्त्यांनी अजित उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या फोटोला जोडेमार आंदोलन केलं. हे फार मोठं चुकीचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमदारांनी आपल्या कार्यकर्त्यांना ताब्यात ठेवलं पाहिजे, त्यांना समजून सांगितलं पाहिजे की असे कृत्य तुम्ही अजिबात करू नका. कारण का तर त्यामुळे काय झालं की छगन भुजबळ यांच्याबद्दल अजितदादांच्या मनात जे भावना चांगली होती ती भावना आता कमी झालेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे छगन भुजबळ हे काही दिवस जेलमध्ये होते हे सगळ्यांना माहिती आहे, त्यांच्यावर पण आरोप झाले होते. कदाचित त्यामुळे सुद्धा त्यांना मंत्रिपद मिळालं नसेल असं सुद्धा होऊ शकतं. आणि मला तर असं वाटतं की कुठल्याही गुन्हेगाराला मंत्रिपद देऊच नये. सगळ्यांना वाटतं की मलाही मंत्रिपद मिळावं, अपेक्षा व्यक्त करणं ह्यात काही गैर नाही आहे. आता एक उदाहरण जर सांगायचं झालं तर एका गावामध्ये एक राजा राहत असतो. राजा सुखसंपन्न असतो, सर्व सोयी वगैरे असतात, सर्व काही ठीक असतं, राजाचं नाव पण असतं, राजा खूप प्रेमळ असतो, दयाळू असतो आणि जनतेबद्दल त्या राजाला खूप काळजी असते, नेहमी तो काळजीत असतो. असंच काही दिवस होतं आणि एक वर्षानंतर असं होतं की गावात अजिबात पाऊसच पडत नाही आहे. पाऊस पडत नसल्यामुळं सर्व शेतकरी चिंतेत असतात, सगळीकडं दुष्काळ पसरतो, सगळीकडं आहार असतात आणि शेतामध्ये सुद्धा जनावरांना खायला वैरणसुद्धा मिळत नाही. त्यामुळं फार भयानक आणि बिकट परिस्थिती निर्माण होते. कारण का तर पाणी हा जीवनाचा अविभाज्य घटक आहे. गावामध्ये प्यायला पाणीसुद्धा मिळत नाही अशी अवस्था होते आणि त्यामुळं राजा खूप चिंतित असतो, खूप काळजीत असतो. बऱ्याच जणांना सांगतो की आपल्या गावाला पाणी पाऊस पडेल, पाऊसच नाही गावामध्ये, काय करायचं? तर राजा काय करतो की एक दिवस दवंडी पेटवतो की जो कोणी पाऊस पडेल असं सांगेल त्याला मी मंत्री करणार. आणि तो आपल्या सगळ्या सैनिकांना, सगळ्या जनतेला, सगळ्यांना सांगतो की जावा गावामध्ये जाऊन शोधा की असा कोण माणूस आहे का की जो सांगेल की आपल्याला इथं आपल्या इथं पाऊस पडेल. असं जर त्यांनी सांगितलं आणि पाऊस पडला तर त्याला मी नक्कीच मंत्री करेल. असं म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना आनंद होतो. राजाचे सैनिक जे असतात ते राजाची आज्ञा पाळणं गरजेचं आहे. राजा रागीट पण असतो, नाहीतर राजा काय म्हणतो, जर कोणी सांगितलं नाही जर ज्या माणसाने सांगितलं पाऊस पडतो का नाही आणि त्यांनी सांगितलं पाऊस पडेल आणि जर पाऊस नाही पडला तर मी त्याला फासावर लटकेन, असा पण राजाने सज्जड दम दिलेला असतो. त्यामुळं राजाचे सैनिक जे असतात सर्व ते फिरत असतात. मग असंच जंगलातनं जात असताना एका ठिकाणी ते पाहतात की एका ठिकाणी उकिरडा असतो, दोन चार गाढवं तिथं झोपलेले असतात. त्यातला एक गाढव असंच नुकतंच पाच साडेपाचची वेळ असते आणि झोपेतून उठलेला असतो आणि राजाचे सैनिक पाऊस पडेल का पाऊस पडेल का असं म्हणत निघालेले असतात. तर त्यावेळेस ते गाढव सहज उठतं आणि अंग झटकताना आपली मान असं हलवतं, ते मान मान हलवतं आणि हे तसं जातात. गेल्यानंतर ना एक दोन दिवस वगैरे जातात. दोन दिवस गेल्यानंतर अचानकच पाऊस पडतो. पाऊस पडल्यानंतर ना सगळीकडे आनंद होतो. म्हणजे योगायोगाच्या गोष्टी आहेत, तसं काय त्या गाढवाच्या मान हलवण्याचा आणि ह्यांचा काही संबंध नसतो. ते सहज म्हणतात पाऊस पडेल का, हे गाढव मान हलवतं. मग त्यामुळं काय होतं की बाकीची जी गाढवं आहेत, मग राजा म्हणतो जावा, ज्यांनी कोणी सांगितलंय त्याला घेऊन या, त्याला मी मंत्री करणार आहे. पण असं कोणी काही माणूस समोर यायला तयार नसतो की मी सांगितलंय की पाऊस पडेल म्हणून सांगायला, कारण तसं सिद्ध पण व्हायला होतं. पण त्याच वेळेस एक सैनिक येतो, दोघं जण सैनिक चाललेले असतात, त्यातला एक सैनिक येतो आणि म्हणतो महाराज हे पाऊस पडेल का हे कोणी सांगितलंय मला माहीत आहे. तर राजा काय म्हणतो की उद्या संध्याकाळी पाच वाजता मी सगळ्यांचा सत्कार करणार आहे आणि ज्यांनी कोणी सांगितलेलं आहे त्याचा सगळ्यांचा सर्वस्व सत्कार करणार आहे, त्यांनी खूप चांगली कामगिरी केलेली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाऊस पडायला आणि त्यांनी मान हलवायला झटकायला योगायोग पडलेला असतो आणि पाऊस योगायोगाने पडलेला असतो काही दिवसानंतर. म्हणजे सांगायची गोष्ट अशी की त्यानंतर काय होतं की दुसऱ्या दिवशी पाच वाजता ज्यांनी कोणी सांगितलंय त्याला मंत्री करणार असतात आणि त्याचा सत्कार समारंभ ठेवलेला असतो. परंतु सकाळ सकाळी दहा वाजताच सगळे गाढवं त्या राजाच्या दारापाशी येऊन उभा राहतात. राजाला काय चाललंय हा प्रकार अजिबात कळतच नाही. राजा म्हणतो की हे काय चाललंय, हे एवढे सगळे गाढव कसे काय? तर त्यातला एक जण असं म्हणतो, ते सैनिक असतं की कदाचित ह्यांना वाटत असेल की राजा आम्हाला सुद्धा मंत्री करावा राजाने, म्हणून हे सर्व गाढव मोर्चे घेऊन आपल्या दाराला आलेत आणि गाढवांनी मोर्चा काढला की आता मलाही मंत्री करावं. म्हणजे ह्यातून सांगायची गोष्ट म्हणजे योगायोग असणे आणि जबरदस्ती करणे ह्यामध्ये फार फरक पडतो. त्यामुळं आताचे जे आमदार आहेत त्यांनी सुद्धा विचार करावा की आपण खरंच मंत्रिपदासाठी पात्र आहोत का, आपण आतापर्यंत काय काम केलं, जनतेसाठी काय योगदान दिलं आहे, काय कामं केलेली आहेत, ठोस असं आपलं काय काम आहे की आपल्याला पटकन मंत्री करावं. माझी तर महत्त्वाची अशी विनंती आहे की त्यांनी काम आपल्या कार्यकालामध्ये असं काम केलं पाहिजे अगोदरच्या कालावधीमध्ये की त्यांना न मागताच मंत्रिपद मिळालं पाहिजे. असं भांडून, जोडे मारून, आंदोलन करून मंत्रिपद घेऊन काही उपयोग नसतो आणि त्याचा काही फायदा होत नसतो. ह्यावर हेच सांगायचं आहे. धन्यवाद.
Snow Music Studio.